शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव 19 जून 2025. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात आज देखील सुधारणा झाल्याचे पाहायला मिळत आहे. कालच्या तुलनेत आज बाजारभावात 2 ते 3 रुपयांनी वाढ झाल्याचे पाहायला मिळाले. बीटची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. कालच्या तुलनेत आवक घटल्याचेच पाहायला मिळाले. बाजारभाव बीटचे स्थिरच पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. कोबीचे बाजारभाव स्थिर पाहायला मिळतात. मकेची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. मकेचे बाजारभाव तेजीत पाहायला मिळतात. आज भुईमुग शेंगांची आवक मार्केटमध्ये थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक पाऊस असल्या कारणाने मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. बाजारभावात तेजी पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. मार्केट दुपारी 12 नंतर चालू होते. काळी मिरची 300 ते 400 रुपये 10 किलो, 300 ते 400 10 किलो. गवार सुपर गवार असेल तर 700 ते 800 रुपये, सुपर गवार 700 800 ते 900 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी गवार असेल तर 500 600 रुपये या दरम्यान गवारी विकतात. कारले 400 ते 450 रुपये 10 किलो, 400 ते 450 रुपये 10 किलो कारले. शिमला मिरची 400 500 ते 600 रुपये 10 किलो, क्वालिटीनुसार शिमला मिरची. पोपटी मिरची 300 ते 400 रुपये 10 किलो, पोपटी मिरची 300 ते 400. गोसाळी 200 ते 300 रुपये 10 किलो, गोसाळी 200 ते 300 रुपये 10 किलो. दोडके 500 600 ते 650 रुपये 10 किलो दोडके, 500 600 ते 650. गवार 700 रुपये 10 किलो, गवार 700 रुपये 10 किलो.
गवार 700 रुपये 10 किलो. गवार 700 रुपये 10 किलो, 70 रुपये किलो.
गावठी वांगे 200 300 ते 350 रुपये 10 किलो गावठी वांगे. डांगर भोपळा 80 रुपये ते 90 रुपये 10 किलो डांगर भोपळा. दुधी भोपळा 200 ते 250 रुपये 10 किलो, 200 ते 250. चवळी 250 रुपये 10 किलो, 250 रुपये 10 किलो चवळी.
चवळी 311 रुपये 10 किलो. बबली चवळी 311 रुपये. तोंडली, कळी तोंडली 200 ते 300 रुपये 10 किलो. जाड तोंडलं 150 ते 200 रुपये 10 किलो. सफेद काकडी 150 रुपये 10 किलो. सफेद काकडी 150 रुपये 10 किलो. शेंगा दोन दाणे असतील तर 350 ते 450 रुपये 10 किलो. तीन दाणे, चार दाणे असतील तर 450 ते 550 रुपये 10 किलो भुईमुग शेंगा. मका 151 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो मका. कोबी 151 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो कोबी. 151 रुपये 10 किलो, 15 रुपये किलो. सुपर क्वालिटी आहे. नारळ गट्टा आहे. गाडीवाले नमस्कार.
नमस्कार आबा, बोला ना.
काय परिस्थिती आहे आज आवकची?
आवक पावसामुळे घटलेली आहे. एवढी आवक नाही, जास्त नाही, कमीच आहे आवक.
सगळ्याच भाज्या तरकाऱ्यांची आवक घटली असेल ना?
हो, सगळ्याच तरकाऱ्यांची आवक घटलेली आहे.
काय बाजारभाव आढावा काय आज?
बाजारभाव आज तेजीत आहे. गवारी वगैरे तेजीत आहे.
काय निघाल्यात गवारी?
गवारी सुपर गवारी 700, 800, 900, 1000 रुपये निघलेत.
मीडियम काय निघाल्यात?
मीडियम मग 350, 400, 500 असे निघलेत.
भेंड्या?
भेंड्या सुपर 200, 250, 300 पर्यंत.
जी फोर मिरची?
जुपर मिरची सुपर क्वालिटी 411 रुपये आणि हलक्या 25, 250, 300 रुपये असे निघलेत.
पोपटी मिरची?
पोपटी मिरची सुपर 400 रुपये विकली.
हलक्या?
हलक्या 200, 250, 300 रुपये असं.
ज्वेलरी काय विकल्यात?
ज्वेलरी एक नंबर सुपर 500 रुपये विकली.
हिरवी काकडी?
हिरवी काकडी सुपर 15 रुपये.
मीडियम?
मीडियम 80-90 रुपये.
सफेदमध्ये काय आहे बारीमध्ये?
सफेद बारी 180 रुपये विकली सुपर.
सफेदमध्ये मीडियम?
मीडियम 80-90, 120 रुपये असे विकलेत.
कारल्यांची काय परिस्थिती?
कारली सुपर 420, 450 रुपयापर्यंत आहेत.
सुपर.
हा.
दोडके?
दोडके एक नंबर 700 रुपये क्वालिटी, पण हलके दोडके आहेत 300, 400, 500 असे आहेत.
वांग्याची काय बाजार?
वांगी सुपर 300 रुपये आहेत एक नंबर.
वर नाही का?
वरती नाही.
तोंडली?
तोंडली सुपर 300 रुपये आहेत.
गेवरा?
एवढे सुपर 800 ते 800, 850 रुपये आहेत.
डांगर भोपळे?
डांगे भोपळे सुपर 80, 90, 100 रुपये.
भुईमुग शेंगा?
भुईमुग शेंगा सुपर 600 रुपये एक नंबर क्वालिटी आणि तसं खाली हलक्यापासून मग मातीवाल्या 300, 400, 500 रुपये असं.
चवळी, केतकी चवळी, बबली चवळी?
बबली चवळी चांगल्या चवळ्या बबल्या 300, 350 रुपये आहेत सुपर.
केतके?
बा तसं मग ते 200, 250 रुपये असे आहेत.
200, 250 रुपये.
हा.
मकांची काय बाजार?
मका सुपर क्वालिटीच्या 151 ते 171 रुपयेपर्यंत आहे सुपर.
सुपर मका.
हा.
डांगर भोपळे?
डांगर भोपळे 100 रुपये चांगली क्वालिटी.
टोमॅटो बाजारभावाची काय परिस्थिती?
टोमॅटो एक नंबर भारी माल संपतोय 500 रुपये बॅग.
500 रुपये बॅग, 20 किलोची packing, Super VIP असेल.
हा, 20 kilo packing. हो, VIP.
डांगर भोपळ्याची आवक कशी काय?
डांगर भोपळे नाही एवढे, हा कमी आवक.
बाजार
बाजार आहे 80, 90, 100 रुपये चांगले.
80, 90, 100.
हा, दुधी भोपळे सुपर क्वालिटी 300 ते 30-32 रुपये आहेत.
दुधी भोपळे? बिटांमध्ये काय बाजार निघाले आज?
बेटा पावसामुळे आवक घटलेली आहे, वा माल वल्ले येतात ना, त्याच्यामुळे मग बाजार कमी आहे. सुपर बिटा एक नंबर तशा 25, 26, 27, 280 रुपये आहे सुपर.
मीडियम मध्ये?
मीडियम मग तसं 15, 16, 18, 20 रुपये असे.
गोळे काय विकले बीटमध्ये?
गोळे सुपर 161 रुपये विकलेत.
161 रुपये. बदला बोगी?
बदला 50 रुपये, 60 रुपये विकलेत. बुगी 70 ते 80 रुपये विकलेत.
कोब्यांची काय बाजार निघाली?
कोबे सुपर 170 रुपये, 180 रुपये निघलेत.
सुपरमध्ये?
हो, सुपर.
फ्लावरची आवक कशी काय? आज सकाळपासून पाऊस चालू होता.
फ्लावरची आवक नाही आहे, फ्लावरची आवक घटलेली आहे. मोकार पाऊस, पावसामुळे आवक लय घटली.
पावसामुळे.
हा.
ओके, धन्यवाद.
तुम्ही सांगा.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाली बेटा?
अहो, ही झाली 251.
251 झाले का?
हा.
मीडियम ना?
Medium medium.
251 रुपये 10 किलो.
हा.
किती आहेत बॅग आहे मीडियमच्या?
मीडियमच्या 12 आहेत.
ते 12 आहे.
12 आहेत.
हा.
बुगी बदला होता का?
आहे ना बोगी.
बुगी काय झाली?
बोगी झाली 80 ना, 80 रुपये बोगी.
गोळा?
गोळा 156.
156.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
800.
मला तर काल परवा परवा काय भाव झाली होती?
परवा पण 151, 251 झाले.
251 झाली होती का? किती दिवस चालेल अजून?
आज तीच रेंज राहिली.
अजून एक दिवस
बीट चांगली सुकून आणली तुम्ही.
चुकून आणलेली.
सकाळी लवकर धुतले होते काय?
नाही, काल धुवून काढली ती.
कालच नेऊन ठेवली होती.
कालच धुवून काढले होते का?
हा.
सव्वासांची धुतली काय?
संध्याकाळी, काल संध्याकाळी सुका टाकले
त्यानंतर सुकायला टाकली, सकाळी गोणी भरल्या,
हा,
मार्केटला.
त्यामुळे ती 251 खपली,
मार्केटला आणल्या.
हा, ते सुकल्यामुळे
हा.
आता वल्ल्या नाही खपते बिटा.
बोललं नाही का?
बीट 251 रुपये 10 किलो. धन्यवाद. माऊली, काय भाव झाला बीटा आपली?
200 रुपये.
200 रुपये 10 किलो. मीडियम.
मीडियम.
जरा वल्ल होता थोडा.
हा, वल्लय, भरपूर वल्लय पावसामुळे.
कोरडा काय भाव खपल्यात?
कोरड्या 260-70 रुपये.
गोळा काय खपला?
गोळा 140 रुपये.
बुगी होती का?
हा, बुगी होती.
बुगी काय खपली?
40 रुपये.
40 रुपये. त्या बिटा काल काढल्या असतील ना? सकाळी धुतल्या, त्यामुळे सुकल्या नाही त्या.
हा, काल काढले, सकाळी धुतले.
सकाळी गारवा होता, पाऊस चालला होता.
सुकल्या. हा, पाऊस चालू आहे त्याच्यामुळे.
ते त्याची व्हरायटी कोणती आपली?
अजित रोहित.
अजून किती दिवस चालेल?
अजून एक दिवस.
नाही झालं.
हा.
200 रुपये खपले आज.
हा.
कोणतं गाव तुमचं?
वडच.
धन्यवाद. पाहू ना, काय भाव झाली बिटा?
270 चांगला.
270 रुपये चांगला मीडियम.
हो हो हो.
किती बॅग आहे मीडियमच्या?
13.
13 बॅग आहे.
हो.
मोठा होता का गोळा?
गोळा गेला 160 गेला.
160 रुपये.
हा.
बुगी?
गोगी 60 रुपये.
60 रुपये गेले बुगी.
हा.
सगळ्या किती आहेत बॅगा?
सगळ्या 2200.
याची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
याची लालिमा आहे.
लालिमा आहे.
लालिमा, हा.
किती दिवसात निघाले हे?
हे 2 महिने कंप्लीट.
2 महिने.
हो.
हे विरळून काढले का सरकट्टा काढले?
सरसकटा काढले आता सध्या.
कोणतं गाव तुमचं?
बोरी.
बोरी.
हा.
काय नाव?
शरद सुखदेव शेटे.
असं चालली का? काल परवा होती?
नाही, तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे.
हा.
मागचे तोडे काय भाव गेले होते?
पहिला गेला 320, दुसरा 260 आणि आता 270, तिसरा तोडा.
हा हा.
हा.
ते आज आवक कशी वाटते?
आज जरा कमी वाटते जरा.
कमी आवक.
हो.
या काल काढल्या होत्या सकाळी धुतल्या?
हो, काल काढल्या ना सकाळी दोन.
पाऊस झाला का सकाळी?
पाऊस चालूच आहे सारखा.
चालूच आहे.
हा, चालेल.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
माऊली नमस्कार.
आणि याच्या आधी काय मी लय वेळा झाले माझ्या ती संग.
नमस्कार. रोजच्या सारखे 260-70 पर्यंत चांगले माल आहे.
हा.
जागेवरच आहे का?
हा, जागेवर जागेवरच
सुपर
नाही, सायकल नाही आणली, कमी कमी मध्ये नेलाय मला.
260 ते 70 रुपये एकदम एक अर्धा वक्कल. आणि बाकी साधारणतः एक 200च्या आत बाहेरून
आईची कुचेरा आरशाती आज मला 150 रुपये लागली.
मीडियम मध्ये
अरे
हा, मीडियम मध्ये 200 म्हणजे 210, 20, 30 रुपये असं.
येऊन इकडं. अरे 150 रुपयांनी काय झालं,
गोळे
गोळे 120-30 रुपये.
530 रुपयांनी सांगा झाल्या आणि त्यांनी का 500 रुपयांनी पैसे दिले बरं का.
लई चांगले असले तर 100, हा, 140 50.
ती म्हणले 500 आम्हाला चालेल.
मुगी बदला.
दादा या मग काय 500 नाही तर 500 नाही, कसं आहे मला 100 नाही काय शॉर्ट फरक नाही पडत.
बुग्या 50-60 रुपयापासून 100 रुपयापर्यंत आहे, जशी बुगी असेल तशी.
आईची गाणं 1850 झालं,
आवक कशी आज?
आवक काही कमीच आहे तशी आणि पावसामुळे थोडं माल एक डॅमेज झाले, माल चांगले नाही.
त्याच्यात तर 50 निघांड आले, 50 कमी दिले आहे का.
डॅमेज झाले पावसामुळे, पाऊस.
हा, हो, हा.
दादा, आपण काय आणलं होतं?
फुलवर आहे.
अरे बाबा 100-150 रुपयाला पडेल मग
फुलवर आणले.
हॅलो.
फुलवर सकाळी दमदार काढाय पावसात.
काय त्याला नाव आपल्याला.
काढली
हॅलो.
पण तिला कळत नाही 150 कमी द्यायचं
पावसात, आता पर्याय नाही त्याला.
हॅलो.
किती महागात असते.
तोडा आहे, दुसरा तोडा आहे.
दुसरा.
हा
काय नाही, हा तर 190 गेले.
पावसाने काय टीक वगैरे काही अजून नाही ना?
अजून नाही काय.
कोणतं गाव?
130 रुपये.
सुलतानपूर.
भारी दिसत.
का अजून पाकल्यात का बाजार झाला?
बाजार थोडंसं गरीब असंच आज.
हॅलो,
नाही ना झाला.
फ्लावरच्या बाजार झाल्यात?
हो नमस्कार, बोला ना. रामकृष्ण हरी.
किती आहे डागात?
लय चांगले चांगले गोळे असले तर 140-50 रुपये नवीन गोळे कलरवाले.
अहो पाऊस आमच्याकडे लय.
फ्लावर 125 रुपये 10 किलो. 125 रुपये 10 किलो फ्लावर. 125 रुपये 10 किलो फ्लावर. 90 रुपये 10 किलो. हलके वक्कल 90 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर. 100 रुपये 10 किलो. 115 रुपये 10 किलो फ्लावर. 115 रुपये 10 किलो. 120 रुपये 10 किलो फ्लावर. 120 रुपये 10 किलो. 120 रुपये 10 किलो फ्लावर. 120 रुपये 10 किलो. 12 रुपये किलो. 155 रुपये 10 किलो फ्लावर. 160 रुपये 10 किलो फ्लावर. 160 रुपये 10 किलो. 16 रुपये किलो. कोरडे वक्कल 160 रुपये झाले. 151 रुपये 10 किलो फ्लावर. 151 रुपये 10 किलो कोरडे वक्कल. 151 रुपये 10 किलो झाले. 131 रुपये 10 किलो फ्लावर. 131 रुपये 10 किलो फ्लावर. 101 रुपये 10 किलो फ्लावर. 101 रुपये 10 किलो. 101 रुपये 10 किलो.
131 रुपये 10 किलो फ्लावर, 131 रुपये 10 किलो, 131 रुपये 10 किलो. बघू द्या वाटा. 131 रुपये 10 किलो झाले उक्कल. 160 रुपये 10 किलो फ्लावर, 160 रुपये 10 किलो. 165 रुपये 10 किलो फ्लावर, 165 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे, 165 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो फ्लावर, 151 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर 151 रुपये. 160 रुपये 10 किलो फ्लावर, 160 रुपये 10 किलो. 160 रुपये 10 किलो, 16 रुपये किलो. 151 रुपये 10 किलो फ्लावर, 151 रुपये 10 किलो.